Hello friend, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवे. चला चला आज न नवीन व्हिडिओ आणि नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी खास. इकडे पाहू शकता दोन वाटे तांदूळ घेतले आहेत. इडलीसाठी जे तांदूळ वापरतो आपण तेच तांदूळ आहे ते. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये टाकलेला एक वाटी रवा आणि दही पाहू शकतात किती घट्ट आहे, घरचं दही आहे. आणि अशा प्रकारे त्यामध्ये आपण दही पण टाकून घेणार आहोत. दही आपण एक वाटी टाकू शकतो, छोटी वाटी. आणि ते चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे. आणि हे सगळं टाकल्यानंतर थोडंसं वरतून पाणी टाकून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे मिक्सरमधून छानपैकी असं दळून घ्यायचं आहे. आणि आपल्याला त्यानंतर आपण मिक्स करून चमचा साहाय्याने आपल्याला हे आता झाकून ठेवायचं आहे पंधरा मिनिटासाठी. अशा प्रकारे झाकून ठेवलेलं आहे, बाजूला ठेवून द्यायचं. आणि इकडे आपण चटणी बनवणार आहोत. इकडे पाहू शकतात मी ते फुटाणे घेतले, शेंगदाणे घेतले, लसूण घेतला आहे, चिंच, अद्रक, कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या आणि खोबरं घेतलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही कोणतीही चटणी बनवू शकतात. मी आता ही चटणी बनवणार आहे नव्या प्रकारे, तर तुम्ही आपण जी इडलीसाठी बनवतात ती पण बनवू शकता, डोशासाठी बनवतात ती पण बनवू शकतात. आणि इकडे पाहू शकता थोडंसं तेल घेतलेलं आहे. तोल तेल गरम झालं की त्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत आपल्याला आणि फुटाणे टाकायचे आहेत. आणि त्यानंतर हे चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर आपण चिंच टाकून घेणार आहोत. चिंच टाकल्यानंतर आपण अद्रक टाकणार आहोत आणि अद्रक टाकल्यानंतर खोबरं टाकणार आहोत. अशा प्रकारे चांगलं सगळं टाकून घ्यायचं आणि चांगलं थोडंसं भाजून घ्यायचं आहे. जास्त भाजायचं नाही आहे आपल्याला, कारण चटणी आपली करपल्यासारखी लागणार आहे, त्यामुळे जास्त चांगलं भाजायचं नाही आहे. अशा प्रकारे छानपैकी भाजल्यानंतर आपण थोडंसं थंड व्हायला बाजूला ठेवलं होतं आणि त्यानंतर लगेच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं टाकून घेणार आहोत. आणि अशा प्रकारे छानपैकी मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आणि मिक्सरमध्ये आपण दळून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्यानंतर मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि मिक्सरमध्ये थोडंसं फिरवल्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायचे आणि अशा प्रकारे मिक्सरमध्ये पूर्ण चांगल्या प्रकारे बारीक दळून घ्यायचं. अशा पाहू शकतात असं बारीक दळून घ्यायचं आणि जेवढी आपल्याला चटणी लागणार आहे तेवढं आपण पाणी टाकून त्याच्यात मिक्स करून वाढवू शकतात. आणि त्यानंतर थोडंसं तेल गरम करायचं आहे छोट्या पातेल्यात आणि इकडे जिरे मोहरी टाकायची आहे, कढीपत्ता टाकायचा आहे आणि लाल मिरच्या टाकायच्या आहेत आणि उडदाची डाळ टाकायची आहे दोन चमच. उडदाची डाळ ह्याच्यासाठी टाकायची की ते थोडंसं दाताखाली आलं की छान लागतं, त्यामुळे त्याची टेस्ट वेगळी लागते, त्यामुळे उडदाची डाळ टाकायची आहे आपल्याला. आणि अशा प्रकारे जी आपण चटणी केली होती त्यावर हे आपण तडका मारून घेणार आहोत. अशा प्रकारे छानपैकी ते चटणी तयार झालेली आहे खाण्यासाठी. इकडे पाहू शकता, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक सबस्क्राईब करा. अशा प्रकारे चटणी तयार झाली आहे. आता आपण डोसा बनवून घेणार आहोत. हे जे आपण बॅटर पंधरा मिनिटं ठेवलं होतं ते आता घ्यायचं आहे आपल्याला काढून. इकडे तवा ठेवलेला आहे, तव्यावर आपण तेल टाकलेलं आहे आणि अशा प्रकारे छानपैकी डोसा करून घेणार आहोत. डोसा खूप छान आणि कुरकुरीत बनणार आहे, नक्की एकदा ट्राय करून बघा. तांदूळ आणि रव्यापासून थोडंसं दही टाकून हे बनवलेला डोसा आहे. अशा प्रकारे खाण्यासाठी खूप टेस्टी आणि खूप छान बनलेला होता. नक्की एकदा ट्राय करा. तुम्हाला जर व्हिडिओ लाईक आवडला तर नक्कीच एकदा लाईक आणि सबस्क्राईब करत जा.
अशा प्रकारे छानपैकी डोसा तयार झालेला आहे. आणि त्यानंतर इकडे खरपूस असं भाजून घेतलेला आहे आपण डोसा आणि खाण्यासाठी तयार झालेले आहे चटणी आणि डोसा. चला असं टेस्ट करू, नंतर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.